किती ड्रायव्हर दारू पिलाय मला सांग तू.
नाही.
हात बघितला? हात बघितला का?
बघितला.
बघितला? किती दारू पिलाय? खरं खरं सांग.
एक 90.
एक 90 पिला. नमस्कार, मी milind kamble. नेहमीप्रमाणे माझा सातवा आठवा व्हिडिओ असेल ह्या रस्त्यावरती, ambadi वज्रेश्वरी रस्त्यावरती. आता सैतानी पूल आणि सावरी कॉलनीमध्ये हा हायवा डंपर पलटी आला. आपल्या सगळ्या लोकांना त्रस्त करणारे हायवा डंपरवाले. पण मी काय म्हणतो, आता एक बघा, ह्या रस्त्यावरून मी किती वेळा बोंबललो, मी त्यांचे नियम सांगितले त्यांना. रस्त्याचं काम चालू आहे, साईड पट्टी भरली नाही पाहिजे, बरोबर आहे. अक्षरशः साईड पट्टी न भरल्यामुळे ह्याचा हा पलटी आलाय. नशिबाने जीवितहानी झाली नाही. असंख्य हायवा डंपर ह्या लोड भरून जातात, ओव्हरलोड भरून जातात. मागे RTOने कारवाई देखील केली, RTOने कारवाई केली, पण याच्यावर कोणाचं बंधन नाही. हायवा डंपर सुसाट वेगाने जातात, पण याच्यावर कोणाचं बंधन नाही, प्रशासनाचं कोणाचं बंधन नाही. आता हा ड्रायव्हर आहे, तो ड्रायव्हर आहे तू?
हा.
काय नाव तुझं?
शिवकुमार.
शिवकुमार. कुठून भरली गाडी?
अपना यहाँ पे से अंदर से.
हा? कुडूस. कुठं चाललाय?
अपना पाया.
पायाला चाललाय. कुडूसवरून हा पायाला चाललाय. माझ्याकडे कॅमेरा कर. आता हा शिवकुमार म्हणून ड्रायव्हर आहे. हा डंपर कोण, मालक कोण आहे?
तनिष.
तनिष म्हणून. जो कोणाचा नंबर आहे, गाडीचा नंबर दाखव जरा. आता हा शिवकुमार ड्रायव्हर आहे, हा दारू पिलेला आहे. याची मी आता मेडिकल करणार आहे. कायदेशीर ह्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. पोलिसांनी, पोलीस PI Bachhav साहेब ह्या व्हिडिओची दखल घ्यावी, ह्याच्यावर कारवाई करावी. आणि रोज एक पोलीस स्टाफ ambadi वज्रेश्वरी किंवा ह्या परिसरात ठेवायचा. या अल्कोहोलिक ड्रंक अँड ड्राईव्हची केस झालीच पाहिजे. मी सगळ्यांना समोर सांगतो, ही जबाबदारी कोणाची आहे? प्रशासनाची, RTOची. ज्याची कोणाची जबाबदारी असेल त्याने ड्रंक अँड ड्रायव्हिंगचे केस झालीच पाहिजे, अन्यथा हे रोज एक माणूस रस्त्याला मारतील. नशीब इथे जीवितहानी झालेली नाही. किती ड्रायव्हर दारू पिला मला सांगतो.
नाही.
हात बघितला? हात बघितला का?
बघितला.
बघितला? किती दारू पिलाय? खरं खरं सांग.
एक 90.
एक 90 पिलाय. सांग कॅमेरा समोर, एक 90 पिलाय.
एक 90.
एकच 90 पिलाय.
हा.
मला वाटत नाही एक 90 पिलाय तू.
एक 90.
एक 90. दारू पिऊन गाडी चालवणं तुला आहे योग्य?
हा.
योग्य आहे तुला? योग्य वाटते?
नाही, नाही.
पकडला कोण तू काय होणार? तू गाडी सोडून पळून जाणार, तुझ्यावर गुन्हा दाखल होईल. यांनी दारू पिली काय हरकत नाही, याच्यावर गुन्हा दाखल होईल. ड्रंक ड्रायव्हरचा 2 वर्ष शिक्षा होईल, हा सुटेल, फाईन भरेल हा.
पण परत दारू सोडणार आहे का? पण त्या दारूच्या नादात एखादी मारला, जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार तो, त्याचा घरदार उजाड पडेल, याची जबाबदारी कोण घेईल? प्रशासनाने याच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे आणि का करत नाही हे मी बघणार आहे आता. या अशा लोकांवरती. हे रोज दारू पिऊन जातात इथून, डे नाईट गाड्या चालवतात दारू पिऊन, हायवा डंपरवाले ओव्हरलोड माल भरतात. यांच्या ना मालकावर लक्ष ना यांच्या ड्रायव्हरवर लक्ष. दुसरी गोष्ट, ह्या ठेकेदाराने, हा जो ठेकेदार आहे, या ठेकेदाराने जे रस्ता बनवण्याचे नियम आहेत, ॲक्च्युली तुम्ही साईड पट्ट्या भरल्या नाही तर त्याच्यावर रेडियमची पट्टी पाहिजे. रस्त्याचं काम चालू आहे, इथं कुठं रोडवर बोर्ड दिसला का तुम्हाला? पुढे रस्त्याचे काम चालू आहे, वाहने सावकाश चालवा. इथे हा दिवसा दिसत नाही, इथं रात्री दिसत नाही, साईड पट्टी भरलेली नाही, पलटी होणार नाही तर काय होणार डंपर, मला सांगा जरा. रेडियमचे पट्टे पाहिजे इथं. एक तर रस्ता अगदी केला लहान, याच्यावर कोणाचं लक्ष नाही. मी ओरडून ओरडून थकलो याच्यावर. याच्यानंतर अजून अनेक जीव जाणार आहेत. हे आता सुरुवात आहे, याची प्रशासनाने दखल घ्यावी. धन्यवाद.